एवढं सगळं करण्यामध्ये खूप तुम्हाला थकवा आला असेल ना हे पंधरा दिवसात?
नाही खूप, कारण की काय झालं ह्या वेळेला मनुष्यबळ खूप कमी होतं आणि त्यात माझ्या मुलगी आजारी असल्यामुळं थोडं तब्येत तिची ठीक नव्हती, जुलाब होत होते तिला.
हां. हां.
वातावरण तुम्हालाही माहिती, पाऊस किती सगळीकडे चाललाय आणि वातावरणामुळे तिला तिची तब्येत ठीक नव्हती आणि घरामध्ये सगळं वातावरण असंच होतं की माझ्या घरामध्ये दोन जुळ्या मुली तुम्हालाही माहिती आणि त्याच्यामुळे मग घरामध्ये सगळ्या गोष्टी हे एकट्याला मला मॅनेज करावं लागल्या.
हां. वातावरण खराब आहे. हां, हां.
हे जे सगळं बघताय हे सगळं एकट्याने केलंय. त्याच्यामध्ये मग घरातल्यांनी थोडा थोडा खारीचा वाटा घेतलेला आहे, पण बऱ्यापैकी नव्वद टक्के हे सगळं मी केलेलं आहे. मी माझा मोठेपणा नाही सांगत, पण दरवर्षी माझे गुरुलेखी येतात, गुरुलेख येतात किंवा माझे काही मित्रपरिवार येतो. पण आता ह्या वर्षी असं झालं की पाऊस खूप होता आणि कोणाला माझ्यापर्यंत येताही आलं नाही आणि जे आले त्यांना मग जास्ती वेळही मला देता नाही आला.
हो, पावसाचं वातावरण.
मग त्यामुळं मला माझ्यावर अंगावर खूप लोड आला. आज गौरीपूजन होतं, सकाळीच खूप मला थकवा आला, म्हणजे मला चक्कर येत होत्या. दुपारी मी माझे मित्र आहे आणि ते माझा शिष्य पण आहे, तर त्यांना फोन केला की बाबा मला असं असं होत आहे. मग त्यांनी गोळ्या दिल्या, आराम केला आणि मग आता मी तुमच्यासमोर आहे. रात्रीचे एक दीड वाजलेत, आता मी तुमच्या संगती गप्पा मारतोय.
<laughs> तर खरंच हे डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे. असं वाटतं की हा अ, जिवंत देखावा, पूर्ण जिवंत देखावा आहे हा.
हो, तसंच फील देण्याचा प्रयत्न केला मी की जितके रिअल फ्लॉवर्स किंवा रिअल गोष्टी, म्हणजे साध्या तुम्ही माझ्या मागच्या जर ही जर फुलं बघितली तर ही सुद्धा रिअल्स आहेत, म्हणजे ख-, खरी आहेत, ती खोटी नाही आहेत. त्याचबरोबर तुम्हाला वेली ज्या दिसत आहेत त्या वेली सुद्धा खऱ्या आहेत, खोट्या नाही आहेत. हे सगळं मिळतं ओरिजिनल आणि हे सगळं गुलटेकडीच्या मार्केट यार्डमधून मी अं, गौरी बसायच्या बसल्या त्या दिवशी आणलं होतं आणि मग त्याच दिवशी गौरी बसून झाल्यानंतर संध्याकाळी हे सगळे फुलांचं डेकोरेशन मी माझ्या हाताने केलंय, कारण की पूर्वी आमचा हा व्यवसाय होता फुलांचा आणि ते सगळं मला डेकोरेशनचं माहिती असल्यामुळं मी माझ्या हाताने सगळं बनवलं.
ओके. म्हणजे पहिल्यांदा तुमचं फुलांचं हाराचं दुकान होतं सर, मग त्याच्यातून तुमच्या म्हणजे शून्यातून तुम्ही एवढं मोठं विश्व निर्माण केलंय म्हणायचं.
होतं. हो, माझे वडील वडिलांनी चाळीस वर्ष हा व्यवसाय. हो, माझ्या वडिलांचा चाळीस वर्ष फुलांचा व्यवसाय होता, मुंबईला होता.
मग गणपती बाप्पाने तुम्हाला चांगलीच साथ दिली म्हणा की.
हो, गणपतीची खूप विशेष कृपा आहे, कारण की त्यांच्या अ, इथेच आमचं अ, फुलाचं दुकान होतं आणि आता अ, वडिलांना जमत नाही. भाऊ पण माझा युरोपला असतो, त्यामुळं फुलाचा धंदा म्हटलं की तुम्हाला माहिती की खूप मनुष्यबळ लागतं त्या ठिकाणी.
अच्छा.
आता आई साहेबांच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि जगदंबेचा खूप विशेष हात माझ्यावर आहे असं मी म्हणतो आणि त्याच्यामुळे आज सगळं असं तुमच्या समोर दिसतंय.
अ, गौरांना सेम सेम साड्या नेसायची आयडिया कशी तुम्हाला आली?
दरवर्षी आपले कलर्स हे ठरलेले असतात, म्हणजे थीमनुसार ठरवतो आपण. पण यावर्षी साऊथचा थीम होतं, थोडं कर्नाटक शैली किंवा थोडं मला साऊथचा लुक द्यायचा होता, त्यामुळं पांढऱ्या साड्या ठेवायच्या होत्या.
अच्छा.
पण मी पारंपरिकच दागिने आईसाहेबांना घातलेले आहेत. म्हणजे आईसाहेब जरी साड्या तिकडच्या घातलेल्या असल्या, शैली तिकडची असली, तरी आईसाहेबांचा जो पॅटर्न आहे तो मराठमोळाच आहे.
हं, हं, हं,
त्यामुळं तुम्हाला जर त्यांचे दागिने दिसले तर दागिन्यामध्ये वज्रटीक आहे, बोरमाळ आहे, मोहनमाळ आहे, त्याच्यानंतर गळसर आहे, त्याच्याबरोबर पुतळी हार आहे, चाफेकळीचा हार आहे, मणिमंगळसूत्र आहे, कोल्हापुरी साज आहे, त्याचबरोबर आईसाहेबांनी बिंदी, कानामध्ये झुमके, मराठमोळा जे आपलं नथ आहे ती घातलेली आहे.
हं. हो. हं, हं, हं.
आणि आईसाहेबांचं अशा पद्धतीने
मराठमोळा असा पूर्ण साज तुम्ही आई मराठमोळा साज आणि साडीचा लुक तो कर्नाटकी आहे.
साज मराठमोळा आहे, पण जो लुक मला द्यायचा होता तो हा साऊथचा पॅटर्न दिला आहे. आणि या साड्या पण पहिल्यापासून मी कलाक्षेत्र म्हणून आहे नारायणपेठमधलं, त्या ठिकाणावरून घेत असतो.
फार फार सुंदर आहे. अच्छा.
तर साड्या घेत असताना त्या ठिकाणी पैशाचं मोजमाप नसतं की ही कितीची आहे किंवा काय.
हं.
साडी आवडली तर ती घ्यायची आणि घ्यायची म्हणजे घ्यायची असं असतं. आणि अशा पद्धतीने त्या साड्या घेतलेल्या.
बऱ्यापैकी खूप सुंदर साड्या आहेत. असं डेकोरेशन, साड्या, हा देखावा असा अप्रतिम आहे. या पाठीमागचं रहस्य आहे ना, खूप सुंदर आहे. तुम्ही ते उलगडा करून सांगितलेलं आहे ते. हा पाण्यात पाण्यामध्ये मासे, हा जिवंत देखावा.
आणि विशेष म्हणजे गणपतीचं जर तुम्ही धोतर बघितलं तर ते रिअलिस्टिक धोतर वाटतं आणि त्याचा जो कलर आहे असं मला नाही वाटत की कुठे कुठल्या गणपतीला कलर म्हणजे धोतराचा मिळत असेल, कारण की हे धोतराचा रंग मी माझ्या पद्धतीने चॉईस करून मी त्यांना पाठवला होता की मला अशाच रंगाचं धोतर पाहिजे.
हा हा हा. नाही, मी एवढे गणपती पाहिले, पण असा गणपती आज पहिल्यांदा पाहते. कारण असा बनवून घेतला असा धोतर.
नाही, ह्या गणपतीचं विशेष म्हणजे असं केलं की हा गणपती मला शास्त्रानुसार पण पाहिजे होता आणि गणपती बाप्पा असा पाहिजे होता की तो आरामशीर पण बसलेला पाहिजे होता.
हा
तर शास्त्रानुसार जर म्हटलं तर गणपती बाप्पाचे कान हे मोठे आहेत, पोट हे खूप मोठं आहे, म्हणजे त्याला लंबोदर म्हटलेलं आहे.
हा. अच्छा.
त्याचनंतर एकदंत गणपतीला म्हटलंय, एकच दात आहे त्याला, एक दात तुटलेला आहे. त्याचबरोबर गणपती हा बसलेल्या अवस्थेमध्ये रिलॅक्स पोझिशन मध्ये म्हणजे असा बसलेला आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या कपाळावर त्रिपुंड मला पाहिजे होते, कारण की शिव चा मुलगा आहे, शंकराचा मुलगा आहे, त्यामुळे त्रिपुंड मला गणपती बाप्पाला पाहिजे होतं. त्याचबरोबर जर तुम्ही गणपती बाप्पाचे जर डोळे बघितले तर ते इतके गहिरे आहेत, इतके तुम्हाला पाणीदार दिसतील की पुढचा माणूस सुद्धा म्हणेल की आत्ता डोळ्यामध्ये म्हणजे जिवंतपणा आहे का काय, इतकं सुंदर असं रूप बनवलंय.
हातामध्ये शंख आहे.
त्याचबरोबर मी पंचपक्षी शास्त्र शिकलेलो आहे, जे साऊथला वापरलं जातं पंचपक्षी शास्त्र.
अच्छा.
तर त्या पंचपक्षी शास्त्रामध्ये मोर हा पंचपक्षीमधला एक पक्षी आहे आणि त्या मोराचा मला पीस गणपतीच्या उदरा म्हणजे पोटावर पाहिजे होता, मग त्यामुळे तेही मी त्याच्याकडनं बनवून घेतलंय.
अच्छा.
असं पद्धतीचं आहे गणपती बाप्पा.
अप्रतिम मूर्ती आहे.
आणि हे बाळ गणे गणेश आहे, म्हणजे गणपती हा बाळ रूपामध्ये आहे इथे असं.
तर चला प्रेक्षकांनो, दादाने आपल्याला
असंच तुम्ही पण माझ्याकडे या, विशेष वेगवेगळ्या गणपतीला तर दरवर्षी या. तुम्ही ब्लॉग बघत असाल अर्चनाचा, तर दरवर्षी असाच सोहळा गण गौरी गणपतीचा असतो, तुम्ही दरवर्षी या. त्याचबरोबर नवरात्री खूप मोठी असते आमच्या इथे.
नवरात्रीत दादा येणार आहे बरं का मी तुमच्याकडे, त्यावेळेस पण प्रेक्षकांना मला तुम्ही थोडीफार माहिती सांगा प्रेक्षकांसाठी, त्यांना उपयोगी पडेल की, कारण खूप जणांनी मला विचारलेलं आहे तुमच्याबद्दल, त्यामुळे त्यांना हे ब्लॉग वगैरे किंवा आपण रील्स म्हणतो असं त्यांना बघायला खूप छान आवडेल.
हो, नवरात्र देईल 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 देईल.
स्टेटसला मला लोकांनी कमेंट टाकलेली आहे की दादांचं घर निवासस्थान कुठं आहे किंवा त्यांचा मोबाईल नंबर द्या.
हो, मग तेच सगळं तुम्हाला मिळेलच, हे डिस्क्रिप्शनमध्ये तू टाकून दे, तर ह्या सगळ्या गोष्टी मिळतीलच. तर तुम्ही असंच माझ्यावर जसं प्रेम करताय तसंच अर्चनावरही प्रेम करा, तिलाही सबस्क्राईब करा, फॉलो करा इंस्टाग्रामला, यूट्यूबला, आणि तिचाही चॅनल ग्रो करा. आणि माझंही डेकोरेशन कसं वाटलं हे नक्कीच आवर्जून कमेंट कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच नवरात्री येते, तर नवरात्रीला सुद्धा माझ्याकडनं आमंत्रण आहे तुम्हाला की कसलाही फोन न करता जरी डायरेक्टली माझ्याकडे गण नवरात्रीत आले तरी काही प्रॉब्लेम नाही. नवरात्रीत तुम्ही देवीच्या दर्शनाला येऊ शकता. आणि असंच आमच्यावर प्रेम राहू द्या. नमस्कार.
नमस्कार.